मराठी चित्रपटांमधल्या फीजवर एवढं आपल्याला फायनान्शियली स्ट्रॉंग होता येत नाही. एक television show, especially non fiction मालिकांमध्ये पण आपल्याला 30 दिवस काम करायला लागतं, पण इथे मी 6-7 दिवसच काम करते महिन्यातले. खूप मोठा स्पॅन तो तुमचा व्याप्त करून टाकतो. So I am very grateful for that. मला अशा घरात राहायचंय की जिथे दरवाजा उघडल्यानंतर सकाळी 7 वाजता सूर्य महाराज दर्शन देतील. मी घराबाहेर पायरी उतरून खाली पाय ठेवला तर माझ्या पायाला जमीन लागेल, माती लागेल, म्हणजे गवत लागेल, अवतीभोवती खिडकी उघडली तर झाडं असतील. असं मला राहतं घर असं हवंय.
मंडळी, हसऱ्या चेहऱ्यामागे एक निर्भीड व्यक्ती कशी असते हे तुम्ही पहिल्या भागात बघितलं. Amruta Filmच्या वन ऑन वन आज दुसरा भाग. आज दुसऱ्या भागात मी तुम्हाला लास्ट टाइम प्रॉमिस केलं होतं की काहीतरी सरप्राईज असणार आहे, तेव्हा तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे आणि प्राजक्तासाठी सुद्धा सरप्राईज आहे. आणि हे सरप्राईज आमच्या चॅनलमध्ये, या Amruta Films या चॅनलमध्ये हे पहिल्यांदाच होणार आहे, तेव्हा नक्की गप्पा शेवटपर्यंत ऐका. आता मघापासून तू बोलते माझ्याशी, पण तुझं सारखं लक्ष त्या बोलकडे आहे, <laughs> त्या बोलकडे आहे. आणि मला माहिती आहे म्हणून मुद्दा म्हणून तुझ्या आजूबाजूला मी तेच फरसाण ठेवलेलं आहे की तू हळूहळू ते, कारण तुला प्रचंड फरसाण आवडतं वेगवेगळ्या टाईपचं.
ठेवलंय तुम्ही, टेम्पटेशनला ठेवलंय. आवड.
तू शूटिंग मध्ये जिथे असते तिथे फरसाणवरती खात असते, सारखं फरसाण खात असते, त्याच्यावरून सगळ्यांची वाद घालतेस, नाही मला आता फरसाण खायचंच आहे, सगळ्यांच्या वाट्याचं पण घेऊन खातेस, म्हणून मी ते मोठं बोल भरून तुझ्या शेजारी ठेवलेलं आहे, तर तुला हवं तेवढं ते फरसाण खा मध्ये मध्ये.
हो, that's true, that's true. <laughs> आणि खूप छान आहे. नक्की नक्की, thank you, thank you.
आता जो बोलता बोलता रेफरन्स आला की ज्वेलरी ब्रँड आहे तुझा किंवा अजून दुसरं काहीतरी तू करते आहेस, तर त्याच्याविषयी सांग.
मला खूप आधीपासून ही कल्पना येत होती की आपलं जे क्षेत्र आहे कलाक्षेत्र, ते अतिशय इन्सिक्युअर आहे. काम आज आहे उद्या असेल की नाही याची काही शाश्वती नाही, किंवा लोकप्रियता आज आहे उद्या असेल की नाही माहिती नाही. पैसे, आपल्याला काही पेन्शन मिळत नाही आपण रिटायर झाल्यानंतर, किंवा आपण रिटायर होत पण नाही खरं सांगायचं तर, किंवा काही शारीरिक व्याधी आली, काहीही झालं तरी देखील आपल्याकडे फायनान्शियल सिक्युरिटी कलाक्षेत्रात अजिबात नाहीये.
हो हो हो, अजिबात नाही.
सो मेंटल, इमोशनल, फायनान्शियल सगळ्या स्तरांवर इन्सिक्युरिटी आहे. सो असा काहीतरी जोडधंदा पाहिजे ज्याच्यातून अटलिस्ट तुम्ही फायनान्शियली सिक्युअर व्हाल, आणि तुम्ही एका सर्टन लेवलपर्यंत फायनान्शियली सिक्युअर असाल तर मग इमोशनल, मेंटल लेवलला तुम्ही ते करू शकता बॅलन्स आउट, जर फायनान्स असेल, नाही तर तुम्ही आणखी वाईट सिच्युएशन मध्ये अडकता.
बरोबर.
सो खूप दिवस मी विचार करत होते, म्हणजे मला मध्ये मध्ये वाटायचं की आपण हॉटेल टाकूया मराठी जेवणाचं, तिकडे सगळे फक्त मराठी पदार्थ मिळतील, मग ते विदर्भातले कोकणातले सगळे एकत्र आले पाहिजे, तसं सगळं. मग मध्ये मध्ये मला वाटत होतं की आपण युट्यूब चॅनलवरच काम करूया, युट्यूब चॅनल आपण हे करूया.
असे खूप माझ्या डोक्यामध्ये शिजत होत्या सगळ्या कल्पना. आणि मग माझ्या भावाच्या लग्नाच्या निमित्तानं मला जाणवलं की मराठी दागिने इमिटेशन फॉर्म मध्ये बनतच नाहीत. जे बनतात ते इतके लो क्वालिटी आहेत आणि ते दोन चारच आहेत. वास्तविक मराठी अलंकारांची परंपरा इतकी मोठी आहे, खूप मोठी आहे.
खूप मोठी आहे.
मी तुमचा डीपी पाहिलेला आहे, तुम्ही त्यामध्ये वज्रटीक सोन्याची परिधान केलेली आणि एकदाणी बोरमाळ पण आहे, ते सगळे सोन्याचे आहेत.
ते सगळे सोन्याचेच आहेत.
मला इतकं बघून आनंद झाला. तर खूप कमी लोक, एक्झॅक्टली, मला पण खूप जुने दागिने आवडतात.
मला जुनी दागिने खूप आवडतात मॉडर्न दागिनेपेक्षा. हो
म्हणजे आपण इतिहासात रमणारी माणसं आहोत किंवा आपण होतो त्या काळी, <laughs> आपला पुनर्जन्म वगैरे जे काय असेल ते.
हो
सो मला जाणवलं की आपण एक तर मराठी संस्कृतीला हातभार लावू शकतो, जे कालबाह्य होत आहेत दागिने त्यांना पुन्हा पुनरुज्जीवित करू शकतो, त्याबरोबरीनं आपण फायनान्शियली पण इंडिपेंडंट होऊ शकतो, आपल्याला काहीतरी एक टेकू मिळेल आयुष्याला.
हो.
या सगळ्यातून मग ज्वेलरी ब्रँड मी करायचं ठरवलं आणि I am very glad की महाराष्ट्राच्या प्रेक्षकांचा इतका सुंदर रिस्पॉन्स मिळतोय की आम्ही सातत्यानं सोल्ड आउट असतो. हा दागिना संपला, आमची मारामार असते, अरे पाठवा लवकर, इकडे ऑर्डर्स पडतायत, आणा लवकर. सो ही मारामार मला आवडते आणि अजूनही मी आउट ऑफ इंडिया अजून आम्ही डिस्पॅचिंग सुरूच नाही केलंय. ते केल्यानंतर आम्ही सातत्यानं, कारण मराठी अलंकार हे सगळे हँडमेड आहेत, हातावर बनवले आणि विणले जातात, त्यामुळे ते असे पटपट पटपट बनत नाहीत.
आणि लोकांना फक्त कोल्हापूरचेच जुने दागिने किंवा ते माहिती आहेत, इतर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातले माहित नाही आहेत की त्यांची काय स्पेशालिटी आहे, कुठली काय.
माहिती आहे, खूप आहेत, खूप आहेत, माहित नाही अजून. मला हे सगळे दागिने प्रकाशात आणायचे आहेत आणि आम्ही दर महिन्याच्या 6 तारखेला एक एक दागिना, नवा दागिना ऍड करतो आमच्या हा सगळ्या कलेक्शन मध्ये.
बा छान कलेक्शन मध्ये.
जेवढं शक्य आहे आम्ही रिसर्च करतोय आणि महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना सर्व्ह करायचा प्रयत्न करतोय.
तू या हास्य जत्रेच्या मालिकेत आली कशी?
मला जेव्हा फोन आला तेव्हा मी डोक्याला शॉट नावाच्या एका चित्रपटाचं शूटिंग करत होते आणि मी आधी नाही सांगितलं. त्यांनी मला विचारलं, एक नॉन फिक्शन शो आहे कॉमेडी, ज्याचं अँकरिंग करायला तुला आवडेल का? म्हणलं नाही, <laughs> कारण मला कॉमेडी मधलं काही कळत नाही. मी म्हणजे जर डान्स रियालिटी शो असता ना तरी देखील मला ते सोपं वाटलं असतं, किंवा गाणं फॉर that matter, कारण मी थोडंसं कर्नाटकी अगदी अगदी मला फारच आवडलं असतं, पण मला कॉमेडी विचारलं होतं, त्यामुळे म्हटलं की बाप रे, मला ते जमणार नाही.
नृत्य म्हणजे तर तुझा डाव्या हाताचा काय, त्याच्यात काय?
ऑल्सो अँकर ही भूमिका पण खूप अवघड आहे आणि तुम्हाला एक एनर्जी सेट करावी लागते, तुम्हाला प्रेक्षक आणि कलाकार यांच्यातला दुवा व्हायला लागतं.
हा,
आणि वास्तविक मी ती व्यक्ती नाहीये, मी खरं तर खूप इंट्रोवर्ट आहे. म्हणजे आयदर मी कलाकार असेन किंवा मी फक्त प्रेक्षक असेन, याच्या मधलं जे असतं ना हे खूप तारेवरची कसरत आहे. म्हणजे तुम्हाला कलाकार असायचं पण आहे पण नसायचं पण आहे, पण तुम्हाला कौतुक करायचंय आणि जोडायचं पण आहे.
आणि प्रेक्षकांना जोडायचंय,
सो कंटिन्यू शूटिंग चालू असल्यामुळे ना, परत ऑल्सो मी ह्याचं क्रेडिट सचिन गोस्वामी आणि मोठे सरांना देते. ते इतके मस्त रिंग मास्टर आहेत ना, इतके भारी आहेत ते <laughs> की जरा जरी वाटलं ना की हा जरा उडायला लागलाय तर ते इतक्या मस्त पद्धतीने हँडल करतात. एकच असा बाण मारतात अतिशय, तो परत जागेवर येतो माणूस.
आणून ठेवतात जागेवर.
पण ते गरजेचं पण असतं, कारण तुम्ही जितके जमिनीवर असाल तेवढेच तुम्ही वर आभाळापर्यंत जाऊ शकता. तर तुम्ही दोन्ही बाजूने तुमची ग्रोथ झाली पाहिजे, खाली जमिनीच्या आत म्हणजे मुळापर्यंत आणि वर वर वर, तरच तुम्ही असे वाढता.
तुझे काय अनुभव आहेत सांग ना हास्य जत्रेचे, चांगले वाईट दोन्ही सांग.
माझे तर भन्नाट अनुभव चांगले आहेत. नाही, मी एका पॉइंटला मी असं काय स्वतःची समजूत काढली की आपण प्रेक्षक म्हणून जायचं तिकडे, आणि मी अक्षरशः प्रेक्षक म्हणून तो शो एन्जॉय करते.
हा,
म्हणजे मला नंतर हेच लोकांच्या कमेंट्स यायला लागल्या की तुला हसताना बघून आम्हाला आता हसायला येतं किंवा मजा वाटते. तर खरं सांगू पुन्हा एकदा की त्या सेटवर हसून हसूनच तुम्ही इतके दमता की तुम्हाला बाकी गप्पा मारायला किंवा काय ह्याला वेळच मिळत नाही. There is no space in between. आणि
आणि एक विनोदाची पातळी त्यांनी मेंटेन केली आहे त्या शोने असं मला वाटतं.
ॲब्सल्युटली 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 ते अजिबात बिलो the belt joke करत नाहीत.
आणि सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे पुरुष माणसं साड्या नेसून येत नाहीत, ते सगळ्यात म्हणजे तुमच्या शोची.
होय, खरंय खरंय, किळसवाणं वाटतं ते, ते ते होत नाही. अगदीच अगदीच अगदीच.
हा हा
त्यामुळे त्या शोचं इनफॅक्ट मी स्वतःला आता भाग्यवान समजते की एवढा मोठा काळ तो शो चालू राहिला. त्यामुळे कोविड काळामध्ये सुद्धा तो चालू होता.
हो हो
3 महिने फक्त आम्ही गॅप घेतला अख्खा कोविडचा अख्खा काळामध्ये, पहिले 3 महिने.
हो.
त्याच्यानंतर आम्ही बायोबबल मध्ये शूट करत होतो दमणला आणि आम्ही तो शो बंद नाही केला. त्यामुळे जी आर्थिक झळ काही बऱ्याच लोकांना बसली, कलाकारांना बसली, महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना, सगळ्या जगाला, ती आम्हाला नाही जाणवली. म्हणजे कंटिन्यू तुमचं जे काय एक महिन्याचं जे
आणि लोकांची छान करमणूक झाली त्यांनाही नॉनस्टॉप.
ऍब्सल्युटली, म्हणजे शेवटी शेवटी आम्हाला असं कळलं की हॉस्पिटलमध्ये मोठमोठ्या स्क्रीन लावून हास्यजत्रा दाखवत होते. कारण तुम्ही किती सांत्वन कराल लोकांचं, लोक हसले तरच त्यांचं चैतन्य बाहेर येणार आहे, त्यांचा ऑरा स्ट्रॉंग होणार आहे.
हो,
सो मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये मोठे मोठे स्क्रीन लावून चालू होतं. आजही एअरपोर्टवर वगैरे स्क्रीनवर हास्यजत्रा चालू असते. सो ही खूप मोठी बाब आहे की, आणि मी भाग्यवान समजते की माझ्या आयुष्यात हास्यजत्रा आली.
एक अविभाज्य घटक झाला.
अगदीच मला पण फायनान्शियली केवढा मोठा टेको मिळाला, कारण मराठी चित्रपटांमधल्या फीजवर एवढं आपल्याला फायनान्शियली स्ट्रॉंग होता येत नाही. एक television show, especially non fiction, मालिकांमध्ये पण आपल्याला 30 दिवस काम करायला लागतं, पण इथे मी 6-7 दिवसच काम करते महिन्यातले, आणि खूप मोठा स्पॅन तो तुमचा व्याप्त करून टाकतो. So I am very grateful for that show.
तू आता म्हणाल की फायनान्शियली तुला काही प्रॉब्लेम आला नाही, त्रास झाला नाही.
मी तर म्हणे तेवढ्या ह्याच्यात तू खूप पैसा कमवलास, नुसतं त्रास झाला नाही असं नाही. तुझं एक सुंदर फार्म हाऊस आहे असं ऐकलंय कर्जतला.
होय होय,
मग आज एखाद्या अभिनेत्रीने असं मोठं फार्म हाऊस घेणं ही काही चेष्टा नाहीये, खायची गोष्ट नाहीये.
नाहीये.
खरंच त्याबद्दल तुझं कौतुक. आता तुला हे फार्म हाऊसचं वेड कसं काय आहे की तुला पहिल्यापासून मनात होतं का घ्यावं म्हणून?
खरं सांगू, मला अशा घरात राहायचंय, अजूनही ते पूर्ण नाही झालंय वास्तविक, की जिथे दरवाजा उघडल्यानंतर सकाळी 7 वाजता सूर्य महाराज दर्शन देतील. मी घराबाहेर पायरी उतरून खाली पाय ठेवला तर माझ्या पायाला जमीन लागेल, माती लागेल, म्हणजे गवत लागेल, अवतीभोवती खिडकी उघडली तर झाडं असतील. असं मला राहतं घर असं हवंय, जे मुंबईत घेणं शक्य नाही. म्हणजे शक्य आहे डेफिनेटली, पण ते फारच हा वेळ आणि खूप मोठ्या आहा <laughs> सो ते मला घेता येणं शक्य नव्हतं.
वेळ जाईल अजून, अजून थोडे दिवस, अनदर 5 इयर्स.
त्यामुळे मग मी म्हटलं की असं काहीतरी घर असावं की जे निसर्गाच्या सानिध्यात असावं, आणि ते घर निसर्गाच्या सानिध्यात आहे. अर्थात ते घेतल्यानंतर मला हे जाणवलं की आपलं जाणं फार होत नाहीये, माझं खूप कमी जाणं होतंय तिकडे, कारण मी फुलवंतीमध्ये खूपच मला वेळ द्यावा लागत होता, प्रचंड वेळ द्यावा लागला.
खरी गोष्ट आहे. बिझी होते.
म्हणजे I had no personal life जेव्हा मी फुलवंती पूर्ण रिलीजच्या नंतरही 3-4 महिने मी त्याच्यातच होते. तर फार म्हणजे it's a huge work, being a producer is a huge work. आणि मी ती ती व्यक्ती आहे ना की मला 10 आणि 10 रुपयाचा सुद्धा हिशोब मिळाला पाहिजे. <laughs> मी असं पटकन सोडून देत नाही, मी अतिशय खोलवर जाऊन बसते प्रत्येक गोष्टीवर.
खऱ्या बिझनेसमॅनचं हेच कौतुक असतं की 10 लाखाचं नुकसान झालं तरी हरकत नाही, ते खर्च केले तरी हरकत नाही, पण माझा 1 रुपया कुठे गेलाय तो मला कळला पाहिजे.
कळला पाहिजे. आणि मला माहितीये थेंबे थेंबे तळे साचे, ह्याच गोष्टीवर मी बिलीव्ह करते की तुमचे 2-2 रुपये कुठे जातात ना, त्याच्यातूनच तुमचा एक मोठे ह्यूज अमाऊंट निघत जाते.
प्राजक्ता, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे आणि आमच्यासाठी पण असं म्हणायला पाहिजे, कारण इतके आमचे एपिसोड झाले, जवळजवळ 150च्या जवळपास एपिसोड झाले, 2-2.5 वर्ष झाली आहे चॅनलला आमच्या. पण आज पहिल्यांदा असं घडलंय की प्राजक्ता येणार आहे म्हणून आमच्या प्रत्येक ओळखी, आम्ही पण येतो ना, आम्ही येतो ना, आम्हाला तिला भेटायचंय. त्यापैकी अगदी डायहार्ट फॅन असलेले दोघं तिघं आलेलेच आहेत, ज्यांना तुला 2 मिनिटांसाठी भेटायचंय, तर त्यांना मी बोलवते.
बरं, ओके, yes, hi <laughs>
Shruti ये. ही श्रुती ही तुझी जबरदस्त फॅन आहे आणि
hi, I am good.
तिने तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट पण आणले
This is for you.
Oh my God, that's so cute.
आणि लंडनवरून आणलेली लिपस्टिक आहे ती.
<laughs> Oh wow,
ती बोलायला इतकी लासेल, मीच सगळं सांगते, सगळं मला आधी इतकी बोलत होती.
किती सुंदर, खूप छान शेड आणि that's so
I seriously, your jewelry collection is so beautiful, like literally so beautiful. Like all my family members are like, no, you are going to wear this only.
lovely. अरे प्लीज फोटो काढा, आम्हाला टॅग करा, आम्हाला फार आनंद होईल तू वापरलीस ज्वेलरी लग्नात आणि त्यात तर.
Yes, definitely.
किती भारी, किती भारी. <laughs> Thank you.
अजून दोन तुझे चाहते आहेत, कृष्णा रायकर आणि संजय धाडी.
येस.
या त्याच्यापैकी संजय धाडीचं एक वैशिष्ट्य सांगते, त्याचं लग्न झालेलं आहे तरी सुद्धा रोज बायकोशी भांडतो.
नमस्कार नमस्कार.
त्याचा रोज तो त्याच्या स्टेटसवर आणि रोज त्याच्या डीपीला तो तुझे वेगवेगळे फोटो लावतो
हाय. आम्ही उभं राहू. <laughs> Thank you.
नाही, ऍक्च्युली
आणि बायकोला खूप सॉरी, खूप खूप सॉरी.
एकदा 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 फक्त जस्ट.
हा हा, बायको फोन उचलत नाहीये.
आणि हा माझा सगळ्यात
आवडता
ओ,
आणि रोज ते तुझं वेगवेगळे, तुझ्याकडे नसतील तेवढे त्यांच्याकडे तुझे फोटो आहेत, ते रोज लावतो.
कलेक्शन दाखव.
हा फोटो माझ्याकडे पण नाहीये. ओ, how sweet. <laughs> किती छान वाटतं जेव्हा फॅन भेटतात आणि अशा पद्धतीचं प्रेम बघायला
हो ना.
नाही, मी याचे स्टेटस बघतो नेहमी.
मिळतं तेव्हा.
मी बोललो एकदा आपण कधी ना कधी प्राजक्ताला भेटूया बोललो मॅडमला.
Yes, manifestation.
Yes, Really.
Yes, स्वप्न खरी होतात <laughs> बघायची.
त्याचं स्वप्नच आहे ते.
बापरे, तुम्ही काय काय आणलंय?
हे मुलीने बनवलंय घरी एकदम.
अरे बापरे, हाव स्वीट. लेस ना, हे किती सुंदर बनवलंय. वाव. ऐका, एवढ्या गिफ्टची आवश्यकता नाही, तुम्ही प्लीज.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक.
आणि फरसाण पण आणलाय आणि खास करून फरसाण आहे सगळं एकदम.
Oh my God, oh my God, बापरे, वेगवेगळ्या प्रकारचं आहे सगळं, वेगवेगळ्या चिप्स आहेत केरला.
हा वेगवेगळ्या प्रकार चिप्स
हो, बापरे,
हे जे आपले
जॅकफ्रूट फणसाचे.
फणसाचे
हो, Thank you, thank you.
आणि एक छोटस आहे एकदम, एक ट्री आहे असं लकी Tree.
काय आहे हे? अच्छा, tree. Okay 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 okay
अजून एक ग्रीटिंग आहे, एक ग्रीटिंग आहे.
लकी ट्रीची तर आवश्यकता असतेच.
okay,
Thank you for एवढं बिझी याच्यामधून तुम्ही.
वेळ दिला. <laughs> Thank you, thank you so much. Special, that's so sweet.
हे घे बाजूला.
Sign घ्यायची.
हे आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच घडतंय. हा, सांगू
<laughs> माझ्याकडून मी लिहिलंय, <laughs> मी लिहिलंय, संजय दादांवर रागवू नका.
म्हणजे लग्नाच्या म्हणजे माझ्या तिच्या वाढदिवसाला पण मी विसरतो आणि पण पहिला पहिला नाही, लिटरली लिटरली नाही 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 नाही.
पण हे रॉंग आहे. बायकोचा वाढदिवस लक्षात राहायला पाहिजे. मला तुमच्या येण्यामुळे फार आनंद झाला, कारण आम्हाला पण असे फॅन्स भेटत नाहीत किंवा आम्ही पण जास्त माणसांमध्ये फार फिरू शकत नाही, वावरू शकत नाही.
हो, नाही, बरोबर बरोबर बरोबर.
अमृताताईंच्या निमित्तानं आज तुम्हाला मला भेटता आलं, त्यामुळे त्यांना पण thank you म्हणूया.
Thank you,
आणि तुम्ही तुमचंही खूप खूप हे प्रेम बघून मी खरं भारावली आहे.
भारावली आहे.
धन्यवाद. Wish you all the best.
धन्यवाद. Thank you, thank you.
Thank you.
फॅन्सचे गिफ्ट झाले ते तुला भेटले. आता Amruta Films या आमच्या चॅनलतर्फे तुला काही गिफ्ट्स आहेत, म्हणजे स्पॉन्सरनी पाठवलेले आहे.
Okay okay.
हे निरगुडकर फार्म्स यांचे प्रॉडक्ट आहेत, सगळे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहेत आणि सगळं खाऊ आहे.
अरे वा वा वा.
तुला नक्कीच आवडेल आणि डाएट वगैरे सगळं लक्षात ठेवून केलेलं आहे, त्यामुळे तू खा.
ओ वा वा, आज खूप खाऊ मिळाला मला.
<laughs> हे डॉक्टर शिवानी मयेकर डेंटिस्ट, तिने हे दिलेलं आहे तुला.
ओके
आणि याच्या व्यतिरिक्त 1 वर्षाची तुला डेंटल ट्रीटमेंट फ्री आहे.
ओके, क्या बात है, सुपर.
हा, हे तुझ्या ओरल हेल्थसाठी आहे सर.
वा वा वा.
हे पुस्तक आहे more than a mouthful, doctor Sandesh Mayekar यांनी लिहिलेलं आहे, ते त्यांनी तुला गिफ्ट म्हणून पाठवलंय
O ओके ओके. मी अदरवाईज कधी विकत घेतलं नसतं, सो येस.
आणि खूप उपयोगी आहे, सर्व माहिती आहे त्याच्यात.
उपयोगी आहे. हा हा.
हे पुस्तक आहे, हे डॉक्टर मंजिरी निरगुडकर हिने लिहिलेलं आहे.
ओके.
सगळं तुला तर स्वयंपाकाची किती आवड आहे मला माहित नाही, पण अगदी वरण भातापासून अगदी छोट्या छोट्या गोष्टी सगळं नीट सोप्या भाषेत सगळ्या दिलेलं आहे की काही अडचण येणार नाही काही करायचं असेल.
आहे आहे आहे. समजून सांगितलंय. अरे वा. नाही. हम्म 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 हम्म. वा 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 वा.
आणि हे पोफळीतर्फे तुला हे गिफ्ट आहे.
बापरे, किती छान. लवली लवली, खूपच सुंदर.
हे माझे सगळे स्पॉन्सर आहेत, त्यांनी ह्या गिफ्ट पाठवलेले आहेत.
आणि हा, त्यांनी हे पण खूप छान केलं, डिझाईन पण खूप छान केलंय.
हो हो हो.
Thank you सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आणि मला असं वाटतं की तुला इंटरव्ह्यू मजा आली असेल, गप्पा इंटरव्ह्यू नाही म्हणणार मी, गप्पाच म्हणते, कारण काही स्क्रिप्टेड नसतं, आपण कुठलाही विषय घेऊन गप्पा मारतो.
मजा आली, भरपूर गप्पा मारल्या. ऍक्च्युली गप्पा खरंय, इम्प्रॉम्प्टू. या या या.
तू आलीस, खूप आनंद झाला.
खूप दिवसांनी गप्पा झाल्या ते अगदीच, आणि मन मोकळं, म्हणजे आपण काही स्क्रिप्टेड नव्हतं, त्यामुळे मजा आली.
हो.
आणि नुसत्या गप्पा नाही तर गप्पांबरोबर इंडस्ट्रीविषयीची पण माहिती तुम्ही देऊ इच्छिता, हा थॉट मला खूप आवडला, त्यामुळे मला विशेष बरं वाटलं. तर इंडस्ट्रीविषयी जाणून घेण्याकरता, त्यातले खाचखळगे जाणून घेण्याकरता आणि इन जनरल छान छान लोकांकडून गप्पा ऐकण्याकरता हा चॅनल जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.